नमस्कार भावांनो, आज पळूस सांगली मैदानाला तीन लाखाच्या मैदानाला सुरुवात झालेली आहे. तर मी या व्हिडिओमार्फत दोन अपडेट देणार आहे. पहिली अपडेट म्हणजे वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, तसेच दुसरी अपडेट म्हणजे विठ्ठल नानांच्या तेजाबद्दल. तर भावांनो, आज जे मैदान आहे मोठं मैदान आहे, काळ्या मातीचं रान आहे, त्यामुळे कोण एक नंबर होईल काहीच सांगता येईल ना, कोणतीही गाडी जिंकू शकते काहीच सांगू शकत नाही. तर आजच्या मैदानात बरेच आपल्याला टॉपचे नंदी दिसणार आहेत. तर भावांनो, बऱ्याच दिवसातून विठ्ठल नानांचा तेजा आज मैदानात दाखल झालेला आहे. तेजा एका टॉप पैऱ्यामध्येच असणार आहे, अजून पैरा मला माहिती नाही, पण आजच्या मैदानात आपल्याला तेजा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत, तर तो टॉपच पैरा आहे, तो म्हणजे मागीच झालेल्या कासेगाव मैदानातील एक नंबरचा मानकरी तो म्हणजे कळंबीचा शंभू. कळंबीचा शंभू आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे या जोडीला नक्कीच गॅस लागणार आहे. कळंबीचा शंभू मागे आपल्याला लखनसोबत पलताना दिसला होता, तेव्हा काय टॉप स्पीड लागला होता, तोच आज शंभू नव्या जोमाने पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे, तो पण सर्जासोबत. सर्जा देखील मागे तीन मैदानात कंटिन्यू एक नंबर करतोय, गुलालात आहे, त्यामुळे सर्जाला देखील टॉपच स्पीड लागलेला आहे. सर्जा आणि कळंबी शंभू म्हटल्यावर नक्कीच ही जोडी टॉपमध्येच पळणार आहे. आज खूपच आपल्याला टॉप टॉपच्याच जोड्या बघायला मिळणार आहेत आणि मैदान बघायला देखील मजाच येणार आहे. कोण होईल एक नंबर हे कोणीच सांगू शकत नाही. रान आहे काळ्या मातीचं, त्यामुळे सर्जा आणि शंभूला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.